जळण आणण्यासाठी गेलेल्या महिलेचा पडक्या विहिरीत पाय घसरून बुडून मृत्यू. हुपरी येथील हुतात्मा स्मारक परिसरात असलेल्या कोरवी गल्लीतील सुमन दिलीप कोरवी वय 45 यांचा शुक्रवार दिनांक 20 रोजी दुपारी 2च्या सुमारास गिरीबुवा मळा येथे असलेल्या पडक्या विहिरीत पडल्याने तेथील नागरिकांनी बाहेर काढून उपचारासाठी हुपरी येथील शासकीय रुग्णालयात दाखल केले असता तेथेच त्यांचा उपचारापूर्वी 3:30च्या सुमारास मृत्यू झाला. या घटनेची नोंद हुपरी पोलीस ठाण्यात झाली आहे. पोलिसांनी घटनास्थळी जाऊन पंचनामा करून त्यांचा मृतदेह शवविच्छेदनासाठी CPR रुग्णालयात हलवण्यात आला. अधिक माहिती अशी की यातील मयत सुमन दुपारी 1च्या सुमारास जळण गोळा करण्यासाठी गिरीबुवा मळा नावाच्या पडक्या विहिरीतील गारवेल काढण्यासाठी गेल्या होत्या. ते काढत असताना अचानक त्यांचा पाय घसरून विहिरीत पडल्या. हा प्रकार तेथील वाटसरूंच्या निदर्शनास आला असता त्यांनी विहिरीत उडी मारून त्या महिलेला विहिरीबाहेर काढून त्यांच्या नातेवाईकांना माहिती दिली असता नातेवाईकांनी सुमन यांना बेशुद्ध अवस्थेत हुपरी येथील शासकीय रुग्णालयात दाखल केले असता त्यांचा उपचारापूर्वी मृत्यू झाला असल्याचे डॉक्टरांच्याकडून सांगण्यात आले. पुढील तपास VD Mahadik व पोलीस घस्ते करत आहेत.